रस्ता सुरक्षा महिना दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने तळोजा वाहतूक शाखा व Tata Steel Skill Development Centre यांच्या वतीने नावडा फाटा येथे वाहन चालकांना वाहतूक नियमांचे पालन करण्यासंदर्भात प्रबोधन व जनजागृती केली. पोलीस निरीक्षक दिलीप चव्हाण व पी एस आय जगताप व स्टाफ हजर होते. यांनी वाहतूक नियम पाळण्याबाबत मार्गदर्शन केले.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज बघताय आपण नावडा फाटा इकडे आहेत आणि आज बघताय तुम्ही अं, राष्ट्रीय रस्ता सुरक्षा जागृती आणि तसं आपला रस्ता अधिकार सुरक्षा करूया या संदर्भात आपल्या बरोबर आहेत अं, दिलीप रामचंद्र चव्हाण साहेब. चव्हाण साहेब, काय सांगाल तुम्ही आणि आजची जे सर्व यंग जी मुलं आलेले आहेत त्या त्या- त्यांना काय संदेश देताय आपण?
बघा, हे छत्तीसावा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह चालू आहे. रोड अपघात एवढे वाढत चाललेले आहेत, त्याचं सर्वात मूळ कारण आहे की बाबा आपण नियम न पाळणं. सगळ्यांनी नियम पाळले पाहिजेत, हेल्मेट वापरलं पाहिजे. आता ही जनजागृती आपण मोहीम राबवतोय, खास करून बाबा स्टुडंट लोकांना आपण का याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतोय की स्टुडंट लोक ऍक्टिव्ह आहेत, ते स्वतःही करतील. आजकाल आता अठरा वर्ष पूर्ण झाले की ते स्वतः वाहन वापरणार, त्यांना ते जाणीव झाली पाहिजे आणि ते स्वतः बाबा आपल्या थ्रू आपले नातेवाईक, आई वडील, मोठे भाऊ बहीण, जे कोणी त्यांचे परिचयाचे शेजारी पाजारी सगळ्यांना बाबा ते अवेअरनेस घडवून आणतील, म्हणून आपण त्यांना जास्तीत जास्त याच्यामध्ये सहभागी करून घेत आहे.
काय वाटतं तुम्हाला जे आता जे तुम्ही सर्व त्यांना सांगितलेलं आहे, नक्कीच ते नियमाचं पालन करतील असं वाटतं?
शंभर टक्के. ज्या प्रकारे <clears throat> Jagtap साहेबांनी त्यांना सगळे नियम वगैरे जे काही जनजागृती आहे समजावून सांगितलेली आहे, ते पाहता त्यांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे ते पाहता हंड्रेड पर्सेंट ते याचं कंप्लायन्स करणार.
तसेच आपल्याबरोबर पी एस आय ट्रॅफिक कंट्रोलचे तलोजा तलोजा ट्रॉफिकवाल्याचे पी एस आय पण आहेत. साहेब, काय सांगा निलेश साहेब की तुम्ही आता सर्वांना गाईड केलं, सर्वांना यंग मुलं आहेत, ट्रॉफिकचं कसं पालन करायचं कसं त्या संदर्भात तुम्ही माहिती दिली. नक्कीच याचं ते अं, पूर्णतः पालन करून याच्या व्यतिरिक्त अजून पण सुरक्षा अं, तुम्ही जे अभियान राबवता इथं कुठं आज- इतर ठिकाणी अजून कुठं राबवलं का?
यामध्ये आम्ही जवळजवळ एक तारखेपासून हा सप्ताह आपला ज- राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाचा तो महिना आहे तो चालू केलेला आहे आणि हा एकतीस तारखेला हा शेवट आहे. तसं बघायला गेलं तर हा एक महिनाच नसून आपला पुरा पूर्ण वर्षभर चालला पाहिजे, वर्षभर त्याचं पालन केलं पाहिजे. फक्त हा सध्याला आपण फक्त प्रबोधन करतोय. आता आम्ही जवळ नवी मुंबई आयुक्तालयातर्फे जे आमचे कमिशनर साहेब आहेत, तसेच आमचे ट्रॅफिक डी सी पी साहेब आहेत आणि त्या मार्फतीने सर्व युनिटमध्ये हा आमचा प्रबोधनाचा कार्यक्रम चालू आहे आणि त्यांच्या मार्गदर्शन मार्ग- मार्गदर्शनाखाली आम्ही हा सप्ताह चालवतोय. आम्ही आतापर्यंत एक महिन्यामध्ये आमच्या युनिटमध्ये, तळोजा युनिटमध्ये असे रोज कमीत कमी दोन ते तीन कार्यक्रम घेतो. कंपनी असतील, स्कूल असतील, तसंच रोडवरती ज्या आपले ट्रॅफिक म्हणजे वाहतुकीचे जे थांबे आहेत तिथं ड्रायव्हर लोकांच्या तिथं बी आपण जाऊन आपण त्यांना प्रबोधन करतोय. आता आपलं काम आहे प्रबोधन करणं, कारण अपघाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, ते कमी करण्याचा हा उद्देश आहे. या प्रबोधनामधूनच आपल्याला अपघात कमी करता येतील. आपण लोकांपर्यंत हे रूल पोहोचवले आणि लोकांना याचा परिणाम समजावून दिला तर लोक त्यामुळे जे नियम आहेत, समजा हेल्मेट वापरणं, आता हेल्मेट वापरणं पहिलं एकालाच होतं, आता दोघांना कंपल्सरी आहे. त्याच्यामध्ये हेल्मेटचे फाईन वाढलेले आहेत, हे लोकांपर्यंत माहीत झाले. कमीत कमी आपल्या भीतीनं, फाईनच्या भीतीनं तरी त्यामध्ये त्या हेल्मेट वापरतील. आता दोघांना एका टायमिंगला दोन हजार फाईन आला तर काही लोकांना परवडत नाही, पण ते सक्तीनं तरी हेल्मेट वापरतील.
खरी गोष्ट.
आता आपल्याला त्यातनं गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू नाही वाढवायचा, परंतु आपल्याला त्या अपघातामधनं त्याचा जीव वाचवायचा आहे आणि त्यासाठी हेल्मेट वापरणं गरजेचं आहे.
नक्कीच साहेब, तुम्ही फक्त हेल्मेट तर वापरतातच मुलं, पण समोरचा कुठे ट्रॉफिकवाले दिसलं त्याला तर डायरेक्टली हेल्मेट फक्त हे करतात, पण त्याचा पट्टा वगैरे काय लावला जातात, त्यामुळे खरंच अपघात.
हे हे गरजेचं आहे. मी आता त्याप्रमाणे आता मी या प्रबोधनामध्ये मी त्यांना समजून सांगितलं आहे की हेल्मेट कोणतं घ्यायचं, हेल्मेट कसं वापरायचं आणि फक्त ट्रॅफिक पोलीस उभा आहे म्हणूनच हेल्मेट नाही वापरायचं किंवा समोर आहे तर अचानक हेल्मेट वापरायचं वापरलं तर त्यामध्ये अपघात होऊ शकतो.
बरोबर आहे.
त्याबद्दल आपण आता या मुलांना आपण अं, जनजागृती केली आहे. तसंच त्याप्रमाणे सीट बेल्ट वापरणे, ओव्हर स्पीडच्या गाड्या, गाड्याचे सायलेन्सर किंवा कट मारणे, स्टंट मारणे. आता हे नवीन मुलं आहेत, सळसळतं रक्त आहे, पण त्यामुळे ते त्याप्रमाणे अं, त्यांना शौर्य वाटतं, पण ते ते शौर्य नाहीये. तर ते अपघात होऊन अपघात अपघातात अं, कसे मरण पावलेले आहेत याच्या उदाहरणं दिलेले आहेत. लास्ट टाइमला सतरा वर्षाच्या मुलांनी जे अपघात केला त्यांच्याबद्दल त्यांना उदाहरण दिलेलं आहे आणि सगळ्यांनी आता या कार्यक्रमामध्ये आश्वासन दिलं आहे आम्हाला की आम्ही नियम पाळणार व तसंच इतर ठिकाणी प्रबोधन करून आपल्या पालकांना, आपल्या मित्रांना, आपल्या घरातल्या सर्व लोकांना याबद्दल प्रबोधन करणार. यातून आपल्याला प्रबोधन करूनच कुठेतरी आपल्याला अपघाताचं प्रमाण कमी करता येईल. धन्यवाद.
अं, आपलं नाव?
निरंजन गायकर.
निरंजन गायकर. आपण बघतोय, साहेबांनी तुम्हाला सांगितलं तुम्हाला कसं नियमाचं पालन करणार आहे, या संदर्भात काय माहिती?
आम्हाला आम्हाला खूप छान वाटलंय. जसं साहेब सांगतात तसं आम्ही नियमाचं पालन नक्कीच करू.
बरोबर.
तर आम्ही जेव्हा गाडी चालवतो तेव्हा आम्ही नक्कीच लायसन व याचे यूज करूनच चालू, हेल्मेट हेल्मेट लावूनच चालवणार आणि कधी घरातल्यांना पण सांगू आम्ही की हेल्मेटचा यूज करा, लायसनचा यूज करा, तरच गाडी बाहेर काढू शकतो आम्ही.
कुठेतरी असं वाटतं का ट्रॉफिक वाले किंवा इतर ठिकाणी आपल्याला कुठं जर थांबवलं जातं किंवा चेक केलं जातं, ते कशामुळे थांबवलं जातं आणि कारण काय त्याचं? तुम्ही जर सुरक्षित असाल तर त्यांचं थांबवायचं काय?
ते आमच्याच सेफ्टीसाठी थांबवतात आणि ते कशामुळे थांबवतात, कारण की आमच्याजवळ लायसन नसले तर आम्ही तिथेच थांबलो तर आमचे दोन मिनिटं जे वाया वेळ वाया नाही जाणार, कारण की ते आपल्याचसाठी, आमच्याच सेफ्टीसाठी थांबवतात आणि ते सांगतात हे आमच्यासाठी योग्य आहे.
बरोबर.
Thank you.
Maharashtracha Aarsa Newsला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. संपादक सोमनाथ खिलारे. जाहिरातीसाठी व बातम्यांसाठी संपर्क त्र्याहत्तर झिरो तीन सत्याहत्तर चौदा अठरा.